नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे भाजपला खरोखर या इनकमिंगची आवश्यकता आहे का? ते स्वबळावर त्यांच्याकडे माणसं भरपूर आहेत. म्हणजे आत्ताच म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे का आजच सुधाकर बडगुजर हे तुमचे नाशिकचे शिवसेनेचे आमदार, उबाठाचे, सॉरी आमदार नाही, उबाठाचे एक मोठे नगरसेवक आणि मोठे मोठं नेतृत्व यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. या सुधाकर बडगुजरांवर काही दिवसांपूर्वी अनेक शासकीय यंत्रणेच्या धाडी पडल्या होत्या किंवा त्यांच्यावर काही आरोप, भ्रष्टाचाराचे मोठ्या प्रमाणावर आरोप झाले होते आणि त्याच्यानंतर त्यांचं उबाठाशी त्यांचं फाटलं आणि ते आज भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. भाजप हा बेसिकली अगदी कॅडर बेस्ड पक्ष आहे. संघाचं, राष्ट्रीय सेवक संघाचं, आर एस एसचं त्याला पूर्ण मार्गदर्शन आहे, आणखीन त्याला पूर्ण सपोर्ट आहे आणि आर एस एसच्या माध्यमातून खूप चांगली चांगली लोकं तिथे आलेली आहेत. जुने जे जे भाजपची लोकं आहेत, म्हणजे आज भाजप टिकून राहण्यामध्ये जी पहिल्यापासून भाजपमध्ये असणारी जी लोकं आहेत ती आजही आहेत. आणि आज भाजपकडे सत्ता आहे, भाजपकडे म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी जे काही लागतं ते सगळं भाजपकडे आहे. मग तेव्हा ज्या लोकांनी कष्ट केले भाजपसाठी मोठ्या प्रमाणावर काय, त्यांना डावलून आज तुम्ही हे एवढे मोठे आयाराम का एवढे आयाराम का घेतायत? नाशिकमध्ये किंवा इतर ठिकाणी तुमच्याकडे लोकं नाहीत का निवडणूक लढवायला? जिथे नाहीत तिथे आम्ही समजू शकतो, पण जिथे आहे आज नाश तिथे तुम्ही का घेतायत? आज नाशिकमध्ये शंभर टक्के भाजपकडे चांगली लोकं आहेत, मग तुम्हाला शिवसेना, राष्ट्रवादी किंवा ह्या सगळ्या लोकांची का गरज पडते? म्हणजे आज तीन पक्षांचं सरकार आहे. धन देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये सरकार चालू आहे काय, आणि एवढं सगळं भक्कम सरकार असताना तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर हे बाहेरची लोकं यायची गरज काय? म्हणजे सुधाकर बडगुजरला घेतलं नसतं तर चाललं नसतं का? तर शंभर टक्के चाललं नसतं, स सॉरी शंभर टक्के चाललं असतं. काय त्यांना घ्यायची गरज नव्हती आपल्याला काय, पण कशासाठी घेतलं हेच कळत नाही. आता पक्ष बळकट होईला, सुधाकर बडगुजर येऊन पक्ष बळकट काय करणार? ते त्यांच्याबरोबर कुठल्या कुठले संस्कार घेऊन येणार?
किंवा आत्तासुद्धा जी लोकं आपण म मधल्या काळात जी घेतलेली आहेत काय, त्याच्यात आपण जे निष्ठावंत परंपरागत आपल्याकडे आहेत त्यांच्याकडे काय त्यांच्याकडे नाही आहे, फक्त त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. मग हा पैसा आपल्याला पक्ष पुरवू शकत नाही का? ह्या लोकांना संधी द्यायला नको का? दरवेळेस आपण काय म्हणतात त्याला, अशोक चव्हाणसारखी लोकं आपण दोन तासात बदलून त्यांना दोन तासात आपण राज्यसभेचं तिकीट देतो. मग ज्यांनी आयुष्य खस्ता घातलं त्या लोकांना आपल्याला काय करायचं? आता ठीक आहे, अशोक चव्हाणचं अशोक चव्हाणांचं उदाहरण देणं चुकीचं आहे, कारण अशोक चव्हाणांचा एका प्रभाव याच्यावर मोठा प्रभाव आहे. पण तरीसुद्धा अशोक चव्हाण एकदा हरले होते आपल्या विरुद्ध, हे आपण विसरता कामा नये. अशोक चव्हाणांना आपण हरवलं होतं, म्हणजे अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असताना त्यांना आपण पाडलं होतं. मग आपल्या लोकांना ताकद देऊन आपण का नाही वरती आणत? खरोखर आपल्याला याची गरज आहे का? हे म्हणजे ठीक आहे, आपल्याला काही गोष्टी पक्षवाढीसाठी किंवा पक्ष स्ट्रेंथ कर ताकद देण्यासाठी आपल्याला काही लोकांना घ्यावं लागतं आणि ते आपण घेतलंसुद्धा. जसं विखे पाटलांना घेतलं, त्याच्यानंतर आणखीन काही लोकांना आपण इथे घेतलं काय, तर ह्या सगळ्या लोकांना म कोल्हापूरमध्ये महाडिक फॅमिलीला घेतलं आपण आपल्याकडे, इचलकरंजीला आव्हाडांना घेतलं आपण काय. काही काही ठिकाणी ही लोकं स्ट्रॉंग होती, तिथे आपल्याला घ्यायला हे नाही, म्हणजे कोल्हापूर बिलापूर या भागामध्ये. पण जे कोल्हापूरचे जे स्थानिक आहेत किंवा जे नाशिकचे जे स्थानिक आहेत, या स्थानिक लोकांना आपण ताकद देऊन आपण का नाही निवडून आणू शकत? म्हणजे आज उद्या तुम्ही बघा, तुम्हाला कोल्हापूरमध्ये तुम्हाला तिकीट देताना आपल्या लोकांना डावलून महाडिकांच्या लोकांना तिकीट द्यावं लागणार आहे, इतर काही लोकांना तिकीट द्यावं लागणार आहे की जे बाहेरनं नंतर आलेले आहेत. पण जे परंपरागत भाजपशी निष्ठावंत राहिलेले आहेत की डिपॉझिट गेले तरी चालेल पण मी भाजपचा निवडणूक न निवडणुकीच्या ह्याच्यात उभा राहणार आणि भाजपचा झेंडा तिथे हे करणार, तर मग अशा लोकांना आपल्याला तिकीट आजही द्यायला पाहिजे. ते त्यावेळेस हरले होते, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून हरले होते, मग आज आपण त्यांच्यासाठी पैसे खर्च करून आपण त्यांना हे करायला काहीच हरकत नाही. म्हणजे आता लोकसभा विधानसभा ह्या लेवलवर तुम्ही काही लोकांना घेतलं मान्य आहे, पण कॉर्पोरेशनच्या लेवललासुद्धा तुम्ही, जिल्हा परिषदच्या लेवललासुद्धा तुम्ही समजा लोकांना असं घेतलं तर मग स्थानिक लोकांनी इतके दिवस ज्या जो पक्ष सांभाळला त्यांना आपण चान्सच देत नाही, त्यांच्यावर आपण अन्याय करतो असं वाटत नाही का? म्हणजे हे भाजपच्या नेतृत्वाने खरंच विचार करायला पाहिजे. कारण कसं आहे, हा जो भाजपचा कॅडर आहे, हा भाजपचा कॅडर हा कधीही पक्ष फोडून दुसरीकडे जाणार नाही. एकनाथ खडसेंसारखे एखादाच किती लोक फोडून सुटून म्हणजे त्यांना तिकीट कापल्यावर सोडून गेले. मुंबईमध्ये प्रकाश मेहताचं तिकीट कापलं, प्रकाश माई आजही भाजपमध्ये भाजपचं काम करतात. किरीट सोमय्या आजही भाजपमध्ये भाजपचं काम करतात. पुण्यामध्ये काय म्हणतात त्याला, तुम्ही मेधा कुलकर्णींचं तिकीट कापलं, त्या भाजपमध्येच राहिल्या, त्यांनी बंडखोरी केली नाही. अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला देता येऊ शकतील की जे भाजपमध्येच राहिले. एकनाथ खडसेंसारखा एखादाच. पण मग त्यांच्यासाठी आपण ह्या लोकांसाठी आपण काय करतो आहे? यांचं तिकीट कापलेलं आहे आपण, किंवा जे आज उभरते त्यांना काही लोकांना तिकीटसुद्धा दिलेलं नाही आहे आपण. मग ह्या लोकांवर अन्याय होत नाही का? आणि हे जे नवीन लोकं येत आहेत हे त्यां हे आपली भाजपची संस्कृती अंगा अंगीकार करतात का? फार कमी लोकं नाही, फार कमी लोकं करतात. म्हणजे आज तुम्ही बघा, विखे पाटील विखे पाटील अजिबात भाजपची संस्कृती अंगारत नाही. ते त्यांचं काँग्रेसचंच त्यांचं हे म्हणजे फक्त पार्टी बदलतात, बाकी आतमधला सगळा तो तमाशा तोच आहे. मग का आपण तिथे एखाद्या आपल्या माणसाला वरती आणू शकत नाही? आपण सुजय विखेंना तिकीट दिलं, सुजय विखे पडले. मग उद्या आपल्याला तिथे लोकसभेला तिकीट देताना आत्तापासनं माणूस तयार करून का नाही आपण तिथे तिकीट देऊ शकत? द्यायला पाहिजे आपण तिकीट. तर ह्याच्यावर, कारण उद्या उठून आपल्या आपली लोकं ही अजून एक पिढी ही भाजपची लॉयल्टी राहणार, अजून एक पिढी, पण हे परमनंट राहणार नाही. आपण काँग्रेसच्या ह्याच्यात आणखीन ही लोकं येतात, हे काँग्रेसचाच अजेंडा आणतात इथे, आणि ही लोकं काँग्रेसचंच काम करतात, म्हणजे यांच्याच लोकांचं काम करतात, संघाच्या लोकांचं काम करत नाहीत, भाजपच्या निष्ठावंतांचं तर अजिबात काम करत नाही. ऑन the contrary, भाजपच्या निष्ठावंत लोकांना हे अंगठा दाखवतात किंवा विक्टरी दाखवतात की आजपर्यंत तुम्ही मला विरोध केला आणि आज तुम्हीच माझे सतरंजा उचलून तुम्हीच माझ्यावर. हे बघा, भाजपचा जो मतदार आहे, भाजपचा जो कार्यकर्ता आहे, हा भाजपचाच राहणार, कळलं का? हा भाजपचाच राहणार, हा कुठे जाणार नाही. पण त्याला तुम्ही गृहीत धरू नका. त्याचे काही नाही तर त्याचे तळतळाट लागतात.
तर आपल्याला खरो आता आपण सत्तेत आहोत, चांगलं आहोत, आपल्या लोकांना चान्स द्या, आपल्या लोकांना वरती आणा. काय आज आपल्याला ह्या इन्कमिंगची गरज नाही, ॲब्सोल्युटली नाही. आज मी सांगतो, भाजप स्वतःच्या जीवावर निवडणूक लढलं तर भाजप शंभर टक्के म्हणजे काय म्हणजे तीन चतुर्थांश मेजॉरिटी की वगैरे नाही, पण मेजॉरिटीमध्ये शंभर टक्के येणार. मागच्या वेळेस दोन हजार सतरा दोन हजार सतरा साली जेव्हा मुंबईमध्ये भाजप एकटं लढलं, शिवसेनेच्या तोंडाला फेस आणला होता, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसने उदार अंतःकरणाने त्यांना पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला. आज परत तुम्ही अजितदादा पवारांना, परत एकनाथ शिंदेंना, आता अजितदादा पवारांचं मुंबईत काही नाही आहे, पण परत एकनाथ शिंदेंना तुम्ही घेऊन तुम्ही हे करून आपल्या लोकांना डावलू नका. स्वबळावर लढा, स्वबळावर तुम्हाला तुमची किंमत कळेल आणि तुमची किंमत आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही तुमच्याबरोबरच आहोत, लोकं तुमच्याबरोबरच आहेत. म्हणजे आज शिवसेना एक थोडासा आपल्याला कॉम्पिटिशन होता, आज शिवसेना कॉम्पिटिशनच नाही आहे, कारण शिवसेनाचे भकासाचे जनक शिवसेनेतच आहेत. त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करणार आहोत. पण भाजपला इन्कमिंगची आवश्यकता नाही, तर भाजपने अशी ही आयाराम घेऊ नये. आज एवढंच, धन्यवाद.